नमस्कार, मी बाबा अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या उन्हाच्या पाऱ्याबरोबरच सध्या लोकसभेचा पारा उ- चढताना पाहायला मिळतोय, कारण की सध्या लोकसभा निवडणूक लागली आणि यातच सर्व नेते हे प्रचारात दंग झालेले पाहायला मिळत आहेत. कारण की नेमका जनतेचा कौल कोणाच्या बाजूने हे सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जनता कोणाच्या पाठीशी हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. नेमका विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होती का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. गेल्या दहा वर्षाच्या विकासाच्या बाबतीत सुद्धा आपण येथील जनतेशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत काही येथील मतदार बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमका त्यांचा प्रतिसाद, पाठिंबा कोणाला आहे, नेमकं ते त्यांचा जनतेचा कौल कोणाला आहे हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आपल्यासोबत मतदार बांधव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून नेमकं काय सांगाल. सध्या लोकसभेच्या अं, पाऱ्या उन्हाच्या पाऱ्याबरोबर लोकसभेचा पारा चढताना पाहायला मिळतोय, सर्व नेते प्रचारात दंग झालेले आहेत. नेमका तुमचा कौल कोणाला असणार आहे?
आमचा बजरंग बाप्पा सोनवणे यांनाच राहणार आहे, कारण की विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होणार आहे. आणि मागच्या ज्या खासदार होत्या ताई साहेब, त्यांनी का आजपर्यंत विकासही केला नाही, कुठे इकडं फिरले बी नाहीत आमच्या गावी. त्यामुळे यावेळेस बजरंग बाप्पा आम्ही शंभर टक्के निवडून आणणार आहेत किंवा मतदान देणार आहेत आणि तेच आमच्या आरक्षणाच्या बाजूने पण भक्कम भूमिका लोकसभेमध्ये मांडणार आहे, असा विश्वास आहे आम्हाला.
गेल्या पंचवार्षिक मध्ये सुद्धा बजरंग सोनवणे आणि प्रीतम मुंडे यांच्यात लढत झाली होती. त्यांच्याच भगिनी प्रीतम मुंडे यांच्याच भगिनी पंकजा मुंडे यांना यावर्षी रिंगणामध्ये उतरल्यात. नेमकं हा गेल्या वर्षी दहा वर्षाच्या कामाबद्दल काय सांगाल?
दहा वर्षाच्या कामाबद्दल अ, कुठलंच काम असं झालेलं नाही. रेल्वेचा मुद्दा आपण दरवेळेस पाहतो, फक्त इलेक्शनच्या टायमिंगलाच बाहेर येतो किंवा पुन्हा नंतर इलेक्शन झालं, निवडणुका झाल्या की पाच वर्ष काय त्याच्यावर नावही निघत नाही, काहीच नाही. आज इतके वर्ष झाले बीड सारख्या जिल्ह्या ठिकाणी सारखी रेल्वे नाही, तालुक्याला आहे पण जिल्ह्याच्या ठिकाणी नाही. आता रोज चालू आहे, थोडी थोडी होत आहे, आणखी पाच वर्ष दहा वर्ष लागतील का ते बी सांगता येत नाही. ते रेल्वे होणं सध्या काळाची गरज आहे पण होत नाही. किती वर्ष झालं हा मुद्दा आहे. जवळपास अ, अमोल भैया गलधर यांनी अमोल हे आंदोलन चालू केल्यापासून बी रेल्वेचा मुद्दा तोच आहे. फक्त इलेक्शनच्या टायमिंगला निघत आहे, पण बाकी इतर बी विकास कुठं मोठाले प्रोजेक्ट येत नाहीत. सुशिक्षित बे बेरोजगार रो- रोज ह्यांना सुशिक्षित बेकार लोकांना काही रोजगाराची काही हे मिळ- मिळत नाही. असे प्रश्न आहेत, ते काही कुठलं प्रश्न मार्गी लागत नाही. जिल्हा मागासच होत चालला आहे, काय प्रगती प्रगतीकडं काय जात नाही, वाटचाल काही दिसत नाही कुठं.
नक्कीच. अं, नेमकं काय सांगाल, सध्या लोकसभेची निवडणूक लागली, नेमका तुमचा पाठिंबा कोणाला असणार आहे, क- कौल कोणाला असणार आहे?
जेणेकरून जो गरीब समाजाला जो साथ देईल असा नेता आम्ही निवडणार. आणि ह्याचा असा आम्हाला ठाम विश्वास आहे की आजपर्यंत जेवढे श- प्रीतम मुंडे आजपर्यंत गेले दहा वर्ष झाले ते खासदार राहिले, त्यांनी जिल्ह्याचा कुठलाही विकास केला नाही. फक्त ते आश्वासन देतात की जेणेकरून आम्ही रेल्वे आणू, आम्ही हा करू तो करू. कुठल्या अं, ग्रामपंचायत निधी नाही, कुठलाच निधी नाही, काही नाही, रस्ता नाही कुठं, काही नाही. कारण आम्ही आज ह्यावेळेस आम्ही नवीन कॅन्डिडेट निवडून आणणार, जेणेकरून ते असे बजरंग बाप्पा सोनवणे असे असतील.
नेमकं काय सांगाल, दहा वर्षामध्ये प्रीतम मुंडे यां- यांनी क- कसलाही विकास केला नाही, याविषयी काय सांगाल?
याविषयी त्यांनी विकासच केला नाही, त्यांचा दिसतच नाही कुठं विकास, त्यांचा काय सांग सांगण्यासारखं नाहीच काय त्यांनी विकासासारखं. कारण ते येतात फक्त प्रत्येकी पंचवार्षिकला ते येतात, फक्त तोंड दाखवतात जिल्ह्याला, नंतर ते कुठं असतात ते कुठल्याही समाजाला माहीत नसते कुठं असतात ती.
गेल्या दहा वर्ष सुद्धा अं, प्रीतम मुंडे खासदार होत्या, अनेक जिल्हे विमानतळापर्यंत गेले, परंतु बीड जिल्हा हा रेल्वे आणि एम I D सीच्या मुद्द्यावर, याच नेमकं या मुद्द्यावर काय सांगाल?
काय एम I D C ते कुठलाच विकास करू शकत नाही, ते एम I D C आणणारच नाहीत त्या. जरा जिल्ह्याला कुठे पाणी पाण्याची पातळी खूप कमी आहे जिल्ह्याची, कारण बी- बीड जिल्हा हा क- काय ऊसतोड कामगार म्हणूनच संबोधला जातो, कारण हे फक्त श्रेय घेतात, आम्ही ऊसतोड कामगाराचे नेते आहेत, कारण ह्यांना तेच फक्त श्रेयच घेत राहायचे, कारण जनतेचा ह्यांना प्रश्नच पडलेला नाही अजून.
नक्कीच. अं, नेमकं काय सांगाल, अं, या या वर्षीची निवडणूक कशी होती?
या वर्षीची निवडणूक अ, जो माणूस शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी जो झटणारा माणूस आहे त्याच्यासाठी त्याला जास्त आम्ही कौल देणार.
अं, नेमकं गेल्या दहा वर्षाच्या विकासाबाबत काय सांगाल?
काही झालंच नाही, झालंच नाही, विकासच झाला नाही.
नेमकं तरी या वर्षीचे विकासाचे मुद्दे कोणते कोणते असणार आहेत?
आता आणि समजा ह्या वर्षी विकास तो तो माणूस आल्यानंतर करेल ना, ज्याला आम्ही मतदान देणार आहे का, तो निवडून आल्यानंतर करेल ना तो विकास. तो आतापर्यंत कुठं खासदार नाही, आमदार नाही, काहीच नाही, कोणत्या पदावर नाही, कोणता मंत्री नाही, तो काय आहे, त्याच्याकडून काय अपेक्षा ठेवायची? आता इथून पुढं त्याला त्याच्याकडे अपेक्षा ठेवूनच आम्ही मतदान करणार, बाकी काय.
नेमकं आता बोलताना म्हणल्यात आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, अं, जिल्हा परिषद असे सुद्धा तुम्ही संबोधताना म्हणालात, असा कोणता व्यक्ती तो?
बजरंग बाप्पा.
बजरंग सोनवणे. नेमकं का?